तो सात पॉईंट तीन टीएमसी पाणी लागते. किती? सात पॉईंट तीन टीएमसी. तुम्ही विचार करा. आता हे दलगमी बलगमी हे गमी आपल्याला कळलं म्हणून ते हे शब्द वापरायले, पण टीएमसीचा तुम्ही विचार करा. आणि एवढं सोपं तुम्ही गुगलवर सर्च करत राहा, काय विषय आहे काय नाही तुम्हाला सगळं येते. माझ्याकडे मी सगळं स्क्रीनशॉट काढून टाकले. आणि एक जीटी जीपीटी म्हणून एक ऍप्स आहे नवीन बघा, याच्यावर तर मी तुम्हाला सांगतो सगळं सगळं टोटल आपलं किती धरणं, आपल्या गेट किती आता काय नाही, सगळं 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 माहिती आहे त्याच्यावर. चॅट जीपीटी म्हणून प्रत्येकानं प्ले स्टोअर मधून घ्या आणि त्याच्यावर सर्च करा सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प. एवढं तुम्हाला प्रत्येकाला घरबसल्या माहिती होती बुवा, हे खरं किती घेतात, की किती लांबीचे आहेत, किती रुंदीचे आहेत, सर्व आता. यासाठी मित्र आलेल्या सर्व मी बस थांबतो.
घासल्याशिवाय गंज खाल्लेली आहे, त्याच्यामुळं घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, संघर्षाशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याच्या जातीला, संघर्षाशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याच्या जातीला. असं मोलाचं मार्गदर्शन ह्याचसाठी केला होता अट्टहास. म्हणजे आपण आम्ही अट्टहास केलता की बाबा ह्या प्रकल्पामध्ये आपलं नुकसान किती आहे, कुठल्या जमिनी चालल्या, काय चालल्या, उगाच चौकात बसायचं काय होणार आहे म्हणायचं, याच्यापेक्षा आपण या प्रकल्पामुळे आपलं नुकसान किती होणार आहे, नदी किती काठवा किती जाणार आहे, गाव कुठलं जाणार आहे, असं सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या समोर ज्यांची आपण प्रतीक्षा करत होतो, आज विरसनीमध्ये आपल्या संघर्ष समितीचे जे काही आपले पाहुणे मंडळी आले, तर त्या पाहुणे मंडळीचं मी विरसनी गावाकडून एक शेतकरी मुलगा म्हणून मी त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करतो. आणि मी आता न वेळ घालता मी पाचारण करतो संघर्ष समितीचे मला दिनेश पाटील यांना. तत्पूर्वी काल छोटीशी कल्पना अमोल पाटील आणि मी, माझं नाव अंकुश दत्तराव तिगलवार, प्रॉपर इथलाच, एक एकर पाच गुंठे जमीन आहे मला. किती? एक एकर पाच गुंठे, ते बी दोन महिन्याखाली नावावर झाली. त्याच्यासाठी माझा लढा नसून प्रत्येकासाठी प्रत्येकाचा लढा असलाच पाहिजे असं मला वाटते. म्हणून मी सगळ्याला अशी विनंती करतो की आपण शांतपणाने ऐकून घ्यावं, नाही समजलं कुठली गोष्ट विचारावी. मी पाचारण करतो दादा आपण.
राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि ज्या माणसाने आपल्याला माणूस म्हणण्या जन्माना वावरण्याचा अधिकार दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि पहिली सूचना, जे कोणी आपल्याजवळ मोबाईल असतील, जे कोणी आपले मित्र आहेत त्यांनी मोबाईल सुरू ठेवायचे. आणि कारण की आपला हे जे संघर्ष चालू आहे या संघर्षामध्ये पत्रकारांना सुद्धा सांगल्या जाते की आपल्या बातम्या लावू नका म्हणून, तर आपला एवढा मीडिया स्ट्रॉंग झाला पाहिजे. जसा की आपला मराठा आरक्षण मध्ये दादाचा मीडिया निव्वळ मोबाईलच्या कारणाने एवढा गाजला, तसा आपला मीडिया सुद्धा मोबाईल सर्वांनी कोणा कोणा चालू ठेवायचा त्यांचा चालला पाहिजे. आपण आज इथं सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प बहुउद्देशीय त्याचं नाव आहे, बहुउद्देशीय सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प या विषयावर चर्चा आणि विनिमय करण्यासाठी आहोत. आपल्याला कोणत्याही आमदाराचा द्वेष नाही, आपल्याला कोणत्याही सरकारचा द्वेष नाही, आपल्याला फक्त ज्यानं जन्म दिला ती आपली घरची आई आणि ज्यानं आपल्याला जगवत आली ती काळी आई, हे आपल्याला काळी आई वाचवायची आहे, याच्यासाठी आपला संघर्ष आहे. आपल्याला कोणाचा विरोधही नाही आणि आपण कोणाचे सपोर्टरही नाही, हे प्रथमतः लक्षात घ्या. आणि आपण आमदार साहेब सांगतात की हा प्रकल्प नसून एक बंधारा आहे. मित्रांनो, त्यांनीच सांगला, मी नाही सांगत. विधानसभेमध्ये सांगते वेळेस सांगलं, अध्यक्ष महाराज मला बोलू द्या, फार माझा महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज बोलू देत नसले तरी बोलू द्या बोलू द्या सांगला. आणि मलाही वाटलं की अध्यक्ष महाराजासमोर साहेब किती मोठा प्रश्न सांगतात. साहेबांनी सांगला, आमचा साठ वर्षाखाली प्रकल्प, आम्ही त्याच्यासाठी झगडत आलो, आमचे मायबाप झगडत आले. एक ज्या वेळेस स्वर्गीय इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या त्यावेळेस आपण हा प्रकल्प एकदा आणून पाडला. दोन हजार नऊ साली नऊ ऑगस्ट या दिवशी आमच्या सावळेश्वर नगरीमधून क्रांती करून आमच्या समितीचे आजही आमच्या सोबत असलेले आमचे दाजी श्रीधर पाटील देवसरकर असतील, चक्रधर पाटील असतील, पांडुरंग पाटील असतील, पळसपूरची मंडळी आहे, आमचे डॉक्टर साहेब असतील आणि कामारीचे, आणि तुम्ही विरसनीचे सुद्धा त्यावेळेस सोबत होते. आणि हा आपण नवलाही प्रकल्प आणून पाडला. यावेळेस आपण कुणी मागलं नव्हतं, विरसनीवाल्यानं मागलं नव्हतं का सावळेश्वरवाल्यानं हा प्रकल्प पाहिजे म्हणून मागला नव्हता, पण कशासाठी हा अट्टहास केला मला माहित नाही. आणि दोन्ही तिन्ही आमदारांनी हा प्रकल्प मागला, कारण या प्रकल्पामध्ये कोणाचा फायदा आहे मला काय माहित नाही. तुम्हीच डोळे झाकून विचार करा या प्रकल्पात कोणाचा फायदा आहे ते. आणि साहेब सांगतात की बाबा सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प नसून हा उच्च उच्च पातळीचा सातवा बंधारा आहे. अरे राजो, मला सांगा तुम्ही, बंधारा बांधायला दोनशे कोटी रुपये तीनशे कोटी रुपये लागतात, सात हजार कोटी रुपये लागत नाही. सात हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे. आणि मान्य साहेबांनी सांगलं, पहिली क्लिप झाली की दुसरी क्लिप पहा की सहा हजार पाचशे सत्याहत्तर वी एवढी हेक्टर हजार हेक्टर जमीन पाण्याखाली राहणार आहे आणि पस्तीस हजार हेक्टर जमीन ही ओलिताखाली येणार आहे. आता ओलिताखाली जमीन कोणाची येणार आहे हे त्यांनीच सांगलं की किनवट माहूर आणि यवतमाळच्या लोकांना याचा फायदा होईल. राजा, तुम्ही निवडून कोणत्या मतदारसंघात आले आणि फायदा कोणाचा सांगता हे थोडं डोक्यानं विचार करा. आपल्याला कोणाचा विरोध नाही, पण याला सांगायचं एवढंच आहे की ज्या माणसांनी आपल्याला निवडून दिलं त्यांचा तरी विचार करायला पाहिजे होता या सरकारला. कारण सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प हा एवढा मोठा आहे, याच्यामध्ये दहा टीएमसी पाणी बारमाही वाहत राहणार आहे आणि वीस मेगावॅट वीज निर्माण होणार आहे. आणि याचा बंधाऱ्याला दोन कालवे नसतात, हा धरण आहे, धरणाला दोन कालवे आहेत. एका कालव्यानं पाणी आंध्रात जाईल, दुसऱ्या कालव्यानं पाणी यवतमाळ साईडला जाईल. आणि लक्षात ठेवा, इथं जर पाणी कोंडत आहे तर ते पाणी यवतमाळ साईडला जे न्यायालय निंगनूरच्या बंधाऱ्यात, ते निंगनूरकडे जाण्यासाठी पन्नास फूट उंचावर पाणी न्यायचं आहे. मागं विरसोनीपर्यंत पाणी किती राहिले लक्षात ठेवा. दोन हजारचा सहाचा पूर किती आलता त्या पद्धतीची हे पोझिशन राहील. कोणी जर सांगत असेल डॅम आहे फॅम आहे, डॅम नाही काही नाही, आम्हाला माहित आहे राजो. आता विसापूर धरणातल्या लोकांची काय परिस्थिती आहे. आमच्या ढाणकीच्या खाली एक निंगनूरचा डॅम झाला, त्या डॅम मध्ये लोकांना काहीतरी तुटपुंजी मदत भेटली आणि ते लोक आज रस्त्यावर आले. ज्या काळी आईसाठी आपण राब राब राबतो, अरे आपल्या भावकीच्यानं किंवा शेजाऱ्याच्या नाही ईदभर धुडा फोडला तर त्याला आपण मारा माराय जातो. आणि यांना तर थोड्याशा पैशासाठी आपल्याला जमीन द्यायची आहे. हा आपला लढा एवढा तीव्र झाला पाहिजे की तुम्ही सर्वजण आमच्या सोबत राहिले पाहिजे. हे एक दोघाचा लढा नाही, कारण हे सर्वांचा लढा आहे. आणि कोणाला वाटत असेल माझी जमीन राहील आणि मला खूप फायदा होईल, दादा तुला फायदा होणार नाही, कारण धरणाचं टेंडर निघत असते. धरणाचं पाणी आपण किती जरी बोंबललं तरी पियालाच पाणी सोडतात, शेतीसाठी पाणी सोडत नाही. आपल्याला मागच्या मी जन्मलो तसं तर पाहतो कधी शेतीसाठी पाणी आलं नाही. ते उन्हाळ्यामध्ये फक्त आपल्याला पियासाठी म्हणून उन्हाळ्यात पाणी सोडतात आणि तिथं टेंडर निघाल्याच्या नंतर तुम्हाला मासोळ्या धरायला सुद्धा अधिकार नसतो. तिथे एक कॉन्ट्रॅक्टर नेमला जातो, त्यांना पैसे मोजावे लागतात आणि नंतरच धरणाचे काम होतात. ते म्हणतात बॅकवॉटर. अरे राजो, तुम्हाला एवढाच विश्वास एवढाच विकास करायचा होता तर जसे बंधारे तुम्ही कागदावर आहे ते बंधारे बांधा छोटे छोटे. लाईटचा प्रश्न होता, तुमचाच नारा आहे की आपल्याला लाईटचा भारत हा विद्युत मुक्त करायचा आहे आणि सौर ऊर्जेवर आणायचा आहे. तुम्ही आमच्या शेतकऱ्याला सौर ऊर्जा द्या आणि गावोगावी कुठे गायरान असेल, कुठे गावठाण्याची जागा असेल तिथं सौर ऊर्जेचा प्लॅन द्या. कोणी असं समजू नका याच्यात फार लई पैसे भेटणार आहेत. अरे आपल्या समृद्धी महामार्गामध्ये काय झालं, तिथं वीस पट पैसे असतात, तिथं इरिगेशन एरियामध्ये तुटपुंजी मदत असते, पाच पट पैसे असतात. जर आपली व्हॅल्युएशन तीन लाख असेल तर आपल्याला पाच तीना पाची पंधरा लाख भेटतात. ते एकदा नाही भेटत, ते झगडून झगडून आपल्याला तर नाही भेटत, आपल्या पोराला भेटतील अर्धे पैसे. आणि तिथे जर गेलो तर ते साहेब त्यांना सबूत मागते, तूच होस का फलाण्याचा पोरगा म्हणून, त्याची जिंदगी त्याच्यातच निघून जाते. हे जर माहित नसेल तर तुम्ही मागच्या लोकांना विचारा.
आणि काय पोझिशन आहे त्यांची चला. आपण कधीही राजकारण करत नाही, आम्हाला काही कोणाच्या विरोधात इथं येऊन उभं राहायचं नाही. राजकारण हे समजू नका, आपण समाजकार्य करायलो, आपल्याला याच्यातून आपली आईला वाचवायचं आहे, काळ्या आईला. आणि आज जरी तुमच्या इरसोनीची जमीन जात नाही असं वाटत असेल, कुणाची बहीण असेल, कुणाची आत्या असेल, लक्ष करा, कुणाची शिरपोली असेल, कुणाची सावळेश्वरला असेल, ते आपले आता आपले नातेवाईक बेघर व्हायले असं समजा आणि त्यांच्यासाठी लढा लढा आमच्या सोबत या. येणाऱ्या नऊ तारखेला शिरपोली या गावी आम्ही एक महासभा ठेवलेली आहे, जी चिमटा धरणाची समिती आहे. चिमटा धरणाच्या समितीला आम्ही त्या दिवशी भेटायला गेलो, त्यांचा अठ्ठावीस वर्षापासून लढा आहे. त्यांनी अठ्ठावीस वर्षामध्ये पहिल्या सुरू एक वेळेस एकशे सत्तर पहिल्या सुरू चौऱ्याहत्तर गावाला नोटीस आलती, दोन नंबरला पंच्याण्णव गावाला नोटीस आलती. आणि मागच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिथं माननीय आताचे मुख्यमंत्री साहेब आलते आणि त्यांनी सांगलं होतं, ज्या वेळेस निवडणूक लागली त्यावेळेस बाबा रे या चिमटा धरणाच्या परिसरातली जमीन जर सुपीक असेल तर मी याच जन्मात काय मात्र माझ्या सात जन्मात सुद्धा या धरणाला परवानगी देत नाही. पण तिथल्या संघर्ष समितीने सांगलं दादा हो की जसं काय दादाने तिकडे आपल्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि इकडे धरणाला परवानगी गेली, पण त्यांची समिती एवढी स्ट्रॉंग होती की त्यांनी तिथं अजून पण वीट रचू दिली नाही. त्यांनी तिथं आलेल्या अधिकाऱ्याला त्यांचे प्रयत्न हाणून पाडले प्रत्येक वेळेस. आपण जर एक संघटित राहिलो आणि शेतकरी तुम्हाला माहित आहे, त्याच्यातला त्याच्यात मराठवाड्यातला शेतकरी तर सगळ्यालाच माहित कसं आहे, एकदा काय त्यानं रान पेटवलं ते कोणाच्या बापाचं ऐकत नाही, कोणता आमदार नाही ना कोणता खासदार नाही. आपण जेवढे संघटित हो तेवढे आपल्यापासून आपण तेवढा त्यांना लढा तीव्र देऊ. म्हणून म्हणतो तुम्ही आमच्या सोबत राहा, याच्यात कसलेही हेवे दावे करू नका, कोणाची दुश्मनी असेल तर विसरून जा, कारण आपला प्रश्न फार मोठा आहे. आताच कुठेतरी आपल्या दोन हजार नऊच्या नंतर आपल्या लेकरा बाळाचे लग्न होत होते. राजो मी सांगतो तुम्हाला, दोन एकर तीन एकर वाल्याचा तर नंबरच लागणार झाला. कुठेतरी निर्व्यसनी पोरगा असेल तर त्याचा पाच दहा एकर वाल्याचा प्रश्न लग्नाचा प्रश्न यायला, आणि असं धरण जर म्हणलं तर काय होईल आपली परिस्थिती. आपण पाहिलं मागोमागे किती आपल्याला त्याच्यासाठी अट्टहास करावा लागला. यांनी कशासाठी अट्टहास केला हे यांनाच माहित, आपल्याला काही माहित नाही. पण हेवे दावे सगळे विसरून येणाऱ्या नऊ तारखेला आपल्या सिरपली येथं आपण महासभा घेतलेली आहे, तरी त्या महासभेला जेवढे जमल तेवढे शेतकरी असतील, माता भगिनी असतील, मोल मजूरदार असतील, यांनी आपल्यासाठी या लागते. कारण मजूरदारांना सुद्धा माझा एक कळकळीचा प्रश्न आहे, दादा आमची शेतीच नाही तर तुम्ही कुठं मजुरी करणार आहे?
मला सांगा तुम्ही, आमची शेती आहे तर तुम्ही मजुरी करता, काही नाही. शहरामध्ये तुमच्या रूम मध्ये जर गेले शहरामध्ये तुम्ही मेले का वाचले ते कोणीच बघत नाही. पण आज आमच्या गावगाड्यात खेड्यामध्ये आम्ही आजही एवढे प्रेमळ आहोत की शेजारच्या घरून वाटीभर भाजी आणून खायची आमच्या ती ताकद आहे आणि शेजारी सुद्धा तुम्हाला देते. पण सिटीमध्ये काहीच चालत नाही. जर तुम्ही उठून दुसऱ्या गावात गेले तर चोराची बेहतर जिंदगी जगावं लागते, कारण तिथं कोणी ओळखत नाही, आपल्याला धरून आणल्यासारखं दुसऱ्या गावात राहावं लागते. तुमच्या गावात कोणी बाहेरचा असेल तर विचारा त्याला पहिले दोन चार वर्ष किती त्रास झाला म्हणा, आता तरी चांगले असतील पण पहिला एवढा त्रास होते. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्याला अट्टहास करायचा आहे की आम्ही आमच्या तुम्ही आमच्या सोबत आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं नऊ तारखेला तिथं या, एवढीच माझी विनंती आहे. आणि समोरच्या वक्त्यांनी बोलावं.
या मराठमोळ्या वातावरणामध्ये संबंध विरसनीवासी व परिसरातून आलेले सहस्त्रकुंड धरण संघर्ष विरोधी समितीचे सर्व बंधू व भगिनी, या दत्तात्रयाच्या साधू महाराजांच्या पवित्र स्थळी हा कार्यक्रम उघड दिलाची खिडकी आम्हाला लागली सहस्त्रकुंड धरणाची धडकी या उक्तीप्रमाणे उठ मर्दा जागा हो, सहस्त्रकुंड धरण संघर्ष समितीचा धागा हो. या ठिकाणी मागच्या वेळेस पण आमचे प्रकाशराव वानखेडे, प्रतापरावजी मानेसाहेब व सर्व या परिसरातील बंधू भगिनी, सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी आई, जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्य स्थापनेचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, तथागताने दिला शांतीचा मार्ग खरा, महात्मा फुलेंनी फुलविला समतेचा मळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाणीला बहुजनांच्या कळा, राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणाचे जनक. या ठिकाणी सहस्त्रकुंड धरण जलविद्युत प्रकल्पाच्या विरोधासाठी या खेड्यापाड्यातील पैनगंगा काठची मंडळी झाली या विरसनी या पवित्र दत्तात्रयाच्या स्थळी गोळा. बंधुजन हो, शेतकऱ्याने संघटनेची उचल तुझी तलवार, अन्यायाचा कहर चालला गप्प किती बसणार, सहस्त्रकुंड धरण जलविद्युत प्रकल्पामुळे तुझा संसार उद्ध्वस्त होणार, आम्ही संघटित होऊन धरण होऊ देणार नाही, धरण नाही करू देणार, बेतावर उभा राहावं लागणार. या उक्तीप्रमाणे मी सर्वप्रथम उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कनिष्ठ मंडळीचं या ठिकाणी नमन करतो व माझे बंधू स्वर्गीय भाई डॉक्टर केशवराव दौसरकर, त्याचबरोबर याच गावचे रहिवासी स्वर्गीय माधवराव पाटील सरपंच कदम.
स्वर्गीय दादाराव पाटील देवसरकर देवसरी, आमचे मामा स्वर्गीय रामराव पाटील पळसपूर, गोविंदराव काका गोविंदराव मामा, दादाराव पाटील, दत्तराव देशमुख, शंभा पिंपरी आदी नेत्यांनी एकोणीसशे सहासष्ट साली तत्कालीन नांदेडचे खासदार तुळशीदासराव जाधव व यवतमाळचे खासदार तत्कालीन देवराव पाटील लोणीकर यांच्या माध्यमातून आमचे बंधू भाई डॉक्टर केशवराव देवसरकर, स्वर्गीय विठ्ठलराव पाटील देवसरकर आमचे बापू, आमचे श्रद्धास्थान व सहस्त्रकुंड धरण संघर्ष समितीचे त्यावेळेचे आमचे दादा प्रेरणा प्रेरणास्थान पंजाबराव पाटील माने व या सर्वांच्या माध्यमातून ते एकोणीसशे सहासष्ट साली होऊ घातलेलं धरण रद्द केलं. त्या गोष्टीला आज एकोणसाठ वर्षे पार पडली. त्याच्यानंतर आमच्या खासदार वाशिम लोकसभेच्या भावनाताई गवळी यांनी हा प्रकल्प त्या ठिकाणी उपस्थित केला होता. दोन हजार दोन साली आम्ही दोन हजार चार सालापासून विरोध केला. नऊ ऑगस्ट क्रांती दिनी प्रल्हाद जगताप, प्रल्हाद गावंडे यांच्या माध्यमातून आम्ही सावळे सरला क्रांतीच्या दिनी हा सेवा घेतली नऊ ऑगस्टला. तेव्हा पण नऊ ऑगस्ट होती, तर उद्या आपला आपल्याला सर्वांना सिरपल्ल्या यायचं आहे. या ठिकाणी भाजपची लाट त्यानं लावली सगळ्या जनतेची विल्हेवाट. मंत्री पुढारी आमदार खासदार अधिकारी झाले बोके, त्यांना भेटले पन्नास कोटी, त्याचं काम ओके. शेतकरी अनेक समस्यांचा बनला पुतळा, त्याची झाली अवकळा, कोणाला त्यांना झाली कळवळा. भाषणातून नुसतेच दाखवले लळा, अनेक मंत्री अनेक भाषणे हसणे, खोटी आश्वासने, एकाचा पोषकाच्या पायात नाही. इतके कोटी इकडे तितके कोटी तिकडे. तर या ठिकाणी आम्ही शेतमजूर कसे काय जगायलो हे.
शेतकरी बांधवांनो, आजूबाजूच्या धरणग्रस्त आपण सर्वजण सर्वसामान्य शेतकरी एकत्र जमा झालो ना, आपला कोणी नेता नाही, आपणच आपली एक वज्रमुठ ठेवायची आहे. त्याच्यामुळं ज्या कोणी वक्त्याला बोलायची इच्छा असेल, आता इथून कोणाला बोलायची इच्छा आहे आणि कोणाचं नाव घ्यायचं हा विषय येतो. त्यामुळं ज्याला बोलायची इच्छा असेल दोन शब्दामध्ये आपल्याला फक्त धरणाच्या विरोधामध्ये आणि धरणासाठी आपल्या शेतकऱ्यासाठीच बोलायचं आहे. त्यामुळं त्या आपली यांच्याकडे दादाकडे नावं सांगावीत अशी माझी नम्र विनंती आहे. तोपर्यंत आपले प्रमुख वक्ते प्रल्हाद पाटील टेंभुर्णीकर बोलतील. नाही नाही नाव.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शिक्षण महर्षी ज्योतिबा फुले, सावित्रीबाई यांना वंदन करतो. आज या पावनभूमीमध्ये साधू महाराजाच्या आपणास एका वेगळ्या विषयासाठी एकत्र व्हावं लागलं.
विषय तसा गंभीर आहे. मागच्या पंधरा दिवसापासून सध्या तेच चालू आहे. आपण फक्त शेतकरी आहोत, आपली जात शेतकऱ्याची. पण विषय झाला कसा, जे काही स्टेटमेंट यायले कोणाकडून, आता इथं आपण बऱ्याच पक्षाचे आहोत, वेगवेगळ्या पक्षामध्ये आपण काम करतो.
टक्कर रे कट होते.
पण प्रश्न कसा आहे, या मागच्या चार पाच दिवसापासून यायला कोणीतरी वीस वर्षात काहीच केलं नाही, कोणीतरी तीस वर्षात काहीच केलं नाही, म्हणून आम्ही हे धरण करावं. आता मला काय म्हणायचं आहे की बा तो काही विषय नव्हता. आता एक आज दोन तीन मी फिरत असताना एक सर्वसामान्य शेतकरी की जो ज्याला काहीही कळत नाही, त्याच्या पलीकडे त्याला मोबाईल चालवता येत नाही, तो शेतकरी मला म्हणला काय ते इंदिरा गांधीनेच केलेलं होतं की म्हणलं आता काय होणार आहे, आता होणारच म्हणलं. तेव्हा कोण्या शाळेत शिकले बाबू, कुठं जाऊन शिकले, म्हणजे काय चाललं बघा. आणि लोकसभेत काय चालते, नेहरूनं केलं सगळं बरबाद. तसं आता सुद्धा ठीक आहे. इंदिरा गांधी काँग्रेसचं सरकार होतं, इंदिरा गांधी असेल, नेहरूजी असतील. आता समितीच्या लोकांनी सांगितलं की एकसष्टला विषय कसा आहे, बावन्न ते एकसष्ट, बावन्नला पहिली निवडणूक झाली, पन्नासला आम्ही घटना स्वीकारली, एक्कावन्न ते एकसष्ट या काळामध्ये जे दहा वर्षाचा प्लान होता, घटना स्वीकारल्याच्या नंतर तिथे जे कमिटी बसली त्या कमिटीने काही पॉईंट निर्धारित केले. भाकरा नांगल आहे आपला आहे, नागार्जुना सागर आहे, कोयना आहे, भरपूर आहे, हिराकुंड आहेत, नाव घ्यायला भरपूर आहेत. तर ती धरणं त्यावेळेस होऊन गेली. त्याच्यामध्ये हा एक पॉईंट होता, नव्हता अशातली बाब नाही, होता त्यावेळेस साठ एकसष्ट मध्ये. आणि जी गावं बाधित होती पुरामुळं नदीमुळं, त्यांचं पुनर्वसन त्याच्यातलं माझं एक गाव, माझ्या गावाला साठला जमीन दिली एकोणीसशे साठला. आणि आम्ही उठलो केव्हा, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या पुरामध्ये उठलो, साठच्या पुरामध्ये आम्ही गेलो नाही. ते एकसष्टला जो झाला प्रकार, तर ते सुद्धा काँग्रेसच्या जरी काळात असला तरी तो कशामुळे रद्द झाला की तिथं जे आहे ते व्ही शेप व्हॅली नाही. बघा, टेक्निकल प्रॉब्लेम पॉईंट आहे तो. आता त्या काळातले समितीकडे पुरावे आहेत नाही आहेत मला माहीत नाही. इंजिनियरनी तो प्रोजेक्ट रद्द केला साठचा, का तर तिथे व्ही शेप व्हॅली नाही. आता त्याच्यात तिथं दोन धरण आहेत, इथं बांध आणि निंगनूरला सॅडल धरण म्हणतात त्याला, त्याला वळून पाणी तिथे न्यावं लागते. आणि तिथे जे एस आकाराचा जो ट्रॅप आहे ऐंशी मीटर खोल, की त्या एस आकार ट्रॅपमधून ते पाणी खाली पाडायचं. तर हा खर्चिक प्रोजेक्ट आहे आणि हा प्रोजेक्ट आम्हाला जमत नाही, त्यावेळेच्या त्या इंजिनियरनी सांगितलं आणि तो रद्द झाला.
त्याच्या संघर्ष झाला झाला नाही अशातली बाब नाही. लोक भेटले, आता सांगितलं काकांनी कोण कोण गेले होते काय नाही. त्याच्यानंतर काय झालं, आपल्या भावनाताई आल्या, त्यांनी सुरुवात केली. त्यांनी काय केलं, आपल्या हिमायतनगरला येऊन स्पष्टीकरण दिलं. मला वाटलं नाही म्हणजे की एवढं मोठं होईल, आम्ही होतो तिथं. त्यांनी काय सांगितलं की मी लोकसभेमध्ये, महाराष्ट्राच्या विधानसभेत नाही, लक्षात घ्या मुद्दा, भावनाताईने मुद्दा कुठं मांडला, लोकसभेत मांडला. त्या खासदार होत्या, आमदार नव्हत्या. आणि दोन हजार नऊला किंवा सहाला सातला महाराष्ट्राच्या एकाही आमदारांना एकाही विधानसभेमध्ये तो विषयच आला नाही. मग लोकसभेमध्ये भावनाताईने जेव्हा तो मुद्दा मांडला, त्यांचं म्हणणं होतं की बा इतक्या खोलीवर हे पाणी पडते, माझ्या मतदारसंघात आहे, मग तिथं जर झाली तर पाच सहा मेगावॅट वीज निर्मिती झाली तर काय बिघडायलं. मग तिथून सरकारने यांना कळवलं आणि यांनी त्याचा सर्वे केला.